तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर विषय असा आहे, शेज आहे ना संपत आलेलं आहे पूर्ण, त्याच्यामुळे ना माल अजून पण तीन गाड्या आहे, एवढा माल काय बसणार नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट स्वतः कोयत्यावर चढलेलो आहे. तर बघू आता आपल्याला कोयता मारता येतं का, ते व्हिडिओ पूर्ण बघा. ए यार लय टाकून दिलं ना.
काय डबा की काय?
काय झालं
मग मग
आता, आपण चढलो नसतो पण एक माणूस कमी आहे ना, त्याच्यामुळे आपण कोयता मारायला चढलेलो आहे. लय अवघड होती. सगळ्याला घ्या ना, मालक ओळखत नाही.
ए, इकडे तर खिशात खिशात.
हे असं रे ना.
म्हणजे तू समजा बाथरूम मध्ये जास पण मग तरी पाणी नाही येणार आहे बा. अशी गंमत
हा असं तसं सांग.
दादा म्हणा की ना. धर ना मग पा इकडे धर.
अशी गंमत बा.
तशीच जमत.
अय भाऊ, खालवर खालवर फिरत. फक्त नाचायला आवडत, कारण की मालिक सगळ्या शकतो म्हणता वाडा लोक देखतात काय रे, तू तो चारल्या भरात घेता का रोज सोडायला घे. मी सांगत नाही राय, मी नव्हतो रे. तो ड्रायव्हर कुठला आहे रे? पहिले ड्रायव्हर विचारतो, ड्रायव्हर कुठला आहे रे तो मोबाईलवाला? तुला विचारतो पहिले.
कोणता चांगलं सांगू नको रे.
बरी व्हिडिओ बनवतो अशा त्याचा तो बनायची कसं बनायची तो येईना काय ना म्हणतो.
इतक्या इतक्या लांब जाईल व्हिडिओ कितना डाल डायरेक्ट व्हिडिओ.
मग जसं आम्ही गावी लोक मला मला जो फॉलो करतात ना आयडिया परत म्हणा आला आपण.
अरे आमला जॉईंट मग.
काल दाबीन मार रे, ओढू नको माग.
ओय, ए जरा.
जाऊ काय खाल दाबीन मार येट. खाल दाबीन एक कदम अशा मार, मांग नको ओढू, पायकडे ये.
वर, हो ना, बंद. बरं.
काय करू पण निब्रो ए मी निब्रो स्वभाव काय करत.
<laughs> ते एक किलो मध्ये गेले पाहिलं होतं का नाही?
हा वाघ ना
भारी ना.
वाघ का येणार रे.
एक टेलर भरलेलं आहे आणि हे नवीन शेत चालू केलेलं आहे. आणि आम या शेतामध्ये माल आहे शिल्लक, ते पूर्ण बसवाच लागणार आहे आपल्याला. रसनी बघून घ्या आपल्या टोळीची, मस्त आहे का? <laughs> हम्म काऊन?
चाल मागे फिरते.
अरे अरे काय आलं असं थरफोट गेला काय रे? हा सांग ना काय आलं? पडणार नाही ना लय पुढं आता, तिडूनच घे माग. हा तिडूनच तीच लेवल जाऊ दे.
एक नंबर थर काय
हे मागचा थर बघू शकताय कसं आहे, मध्ये तर पूर्ण कुट्टी आहे आणि जिकडे नाही तिकडे सगळं ऊसाच आहे.
नंबर असं वाट पहिला खेत पियाच्या जरी ना ना माया कधी ना पन्नास टन घाल्या मग सांग.
कसा
असे एक एक सारखा असे अरे
आणि इकडं मोकार ग हे आपलं उन्हा ना तापूर आलं तरी पण इकडं मोकार पीठ आहे.
ये गरीब
<laughs> दाय पाय बरं इकडे,
साला ये गरीबी काय खतम
इकडे दाखव चाल.
हे पुरा पागल आहे. <laughs>
काढून टाक बरोबर.
व्हायरल ना डायरेक्ट हजार दोन हजार देखत बरं. चला मग पहिले कोयता मारून घेऊ, बाकीचं तुम्हाला व्हिडिओच्या नंतर दाखवतो.
दोर बांधायला
अजून सोड. अरे अरे काय
हं? हम्म कोणचा
लकडीचा
कोणचा?
तिला आवळून दिले, तिला आवळून दिले म्हटलं अजून
हम्म
सोडत रस्ते अजून सोडत.
आज नाही बसल्यावर
पॅक करून
बघू शकताय पूर्ण डॅम खाली गेलेलं आहे. डॅमच्या वर एक थर आला पूर्ण. अजून तरी तीन गाड्या बाकी आहे, एक इकडे भरते आणि बाकीच्या दोन गाड्या त्या पलीकडे साईडने.
पूर्ण व्ही आय पी काम आहे. बघू शकताय मित्रांनो, कोयता मारू मारू पूर्ण हाताला हे झालं, फोड आल्यासारखं. त्याच्यामुळे ना आपण कधी केलेलं नाही ते काम, त्याच्यामुळे ते फोड आलं. रोजचं आणि कधी मधीचा फरक पडतं नाही का, त्याच्यामुळे ज्याला येतं त्यांनाच करायला पाहिजे काम. चला आपल्याला थोडी रोज मारायचं आहे. बघू शकताय ऊस केवढा आहे. तर मित्रांनो आता आहे ना दोनच गाड्या राहिलेल्या आहे आणि आपल्या हाताला पूर्ण फोड आल्यामुळे ना आपण हे मित्राचं हे घेतलेलं आहे पंजा.
याचा काहीच नाही याचा रे.
चला आता कोयता मारू आपण.
वाघना पंजा घ्यायचं म्हणा.
तर मित्रांनो मोजे घालून बी काय उपयोग नाही, कारण की हाताला दुख राहिले. मग आता जोडीदारच कोयता मारू राहिला बरं का.
गम नको होता एक नंबर माल
एवढा माल बस व्हायचा अजून आपल्याला ट्रॅक्टर मध्ये, म्हणजे टेलर मध्ये. पण तो पहिले घोड्यावर होता, तो आता खाली गेला.
हम काय जाय काय तुम्हाला काय माहिती,
<laughs> तो पण वाईट टाकला होता घोड्यावर.
तुम्हाला सोना खडा हमको पता भी नहीं चल.
निब्रू भाऊ, मी निब्रू माहित का तुम्हाला? आता थोडी जाणार आता.
विशाल मुतमारे.
जरा ना काय करते रे विचार.
विशाल मुतमारे.
ठेवलं पलटा.
मुळ्या मुळ्या खाल्ला ना ती.
तर मित्रांनो फायनली टेलर भरलेलं आहे, तर माल बी पूर्ण बसून गेलेला आहे. तर आपण आहे ना आता एक एक टेलर बाहेर सोडून येऊ, कारण की रस्त्याची बी थोडी अडचण आहे. आता जवळजवळ अर्धा किलोमीटर टेलर बाहेर सोडावं लागतं. काही विषय नाही, सोडून देऊ, थोडा ताण होईल. चला मित्रांनो, बघू शकताय पूर्ण दोन्हीकडून रान आणि ते, आणि रस्ता पण पूर्णपणे सिंगल आहे, त्यात खड्डे ते पण आहे लई, त्याच्यामुळं डबल टेलर आपण आणलं नाही. आणि आज लोड पण जास्त आहे ना, त्याच्यामुळं काम पण तुटू शकतंय. मोर समोर पुढे गेल्यावर आहे ना एक टर्न आहे जागेवर, तिकडून डबल टेलरचा टर्न बसतो, पण जास्त मागं पुढं टेलर सोडल्यामुळे ना काम मोडायची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण एक एकच नेऊ. फायनली टेलरला उटी बिटी लावली, घेऊ काढून. आता विषय असा झालेला आहे, आपलं टेलर आहे ना जास्त झटके मारतय, त्यामुळे आपण आहे ना हे सुकान पहिले आवळून घेऊ. तर हे पूर्णपणे आवळलेलं आहे मित्रांनो, याला नाही आवळायची गरज, दुसऱ्या टेलरला आवळायची गरज आहे. चला आता याला सोडा, आपण दुसरा टेलर घेऊन येऊ आपण. एक टेलर तर आपण सोडून दिला बरं का, आता दुसरा पण टेलर आणायचा आपल्याला. तर बघू शकताय रस्ता कसा आहे.
तर मित्रांनो फायनली दुसरं बी टेलर जोडला बरं का. आता याला इथंच सोडू आणि मोकळे टेलर भरायला लावू. सोबत आपले मित्र पण घेतलेला आहे सोडजोड करायला. आणि आता ट्रॅक्टर थोडं अटकलं होतं, ट्रॅक्टर थोडं उचललं होतं, त्याच्यामुळे पूर्णपणे घाबरून गेलेला आहे.
त्याच मध्ये दडकट आलंय माझं इथं.
<laughs> आता आपण हे टेलर इकडं सोडू आणि मुंडका घेऊन परत वापस जाऊ, म्हणजे मोकळा टेलर आपल्याला लावता येईल. तर मित्रांनो बघू शकता फायनली एक टेलर सोडला आपण ते बाहेर. आता मोकळा टेलर भरायला लावून देऊ, म्हणजे आपल्याला उद्या उशिरा बी झालं तर बरोबर टेलर आणि ते लोड करून ठेवतात.
जागा पण देखा रे, जागा पण देखा खाली तडपडली म्हणजे टेलर नाही आल्यावर.
हा बघू शकताय आता एक टेलर नेला, त्याच्यामुळं बऱ्याच रोडावर थांबल्यासारखं म्हणजे गड्डे झाले, कारण की ते टेलर आणि ते बरंच भरलेलं होतं. तर मित्रांनो फायनली टेलर बी जोडलेलं आहे आपण मोकळं. ते फायनली आपण ते टेलर मस्तपैकी मोकळे मोकळे करून दिले सोडून. आता भरलेले टेलर आपण घेऊन जाऊ. अजून लय कुठं नाही, अजून बाहेर न्यायचं, जोडायचं, मग निघायचं कारखान्यावर. येऊन ते आपल्याला टाइमच झालेला आहे, काय विषय नाही, जाऊ दम्मा दम्मा.
तर मित्रांनो बघू शकताय फायनली आपण टेलर आणि ते घेतलेलं आहे जोडून. आता थोडासा आहे ना ट्रॅक्टर पुढे घेऊन मस्त की पैकी पहिले उटी काढून घेऊ. उटी काढून घेऊ पहिले, म्हणजे आपल्यामुळं कोणी पडलं नाही पाहिजे. आपण जाऊ निघून, पण मग आपल्यामुळं पडलं कोणी तर. आता हे टेलर आहे ना लय दिवस झाले मागच होता ह्यो टेलर, त्याच्यामुळे त्याला पुढं काय अजिबातच ग्रीस नाही, त्याच्यामुळे थोडाफार ग्रीस लावू नाही तर आहे ना पिनीला गाळा पडन. हे काढलं एवढं ग्रीस लाव, ते बरोबर आता आहे ना अं, त्याच्या मनानेच हे होऊन जाईल ट्रॅक्टर चालू मध्ये. थोडासा पुढं बी लावून घेऊ. तर मित्रांनो फायनली ओके झालेले आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.